अरबी समुद्रामध्ये दोन हजार सोळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं जलपूजन पार पडलं होतं. त्यानंतर अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम झालं नसल्यामुळे आता स्वराज्य पक्षाचे नेते माजी खासदार संभाजीराजे छत्रपती आक्रमक झालेत. आज ते स्मारकाची पाहणी करण्यासाठी मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी दाखल झाले होते. यावेळी त्यांना पोलिसांनी रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी संभाजीराजे छत्रपती यांनी सरकारवर हल्लाबोल केला. केंद्रात तुमचं सरकार, राज्यात देखील तुमचं सरकार, स्मारकाचं जलपूजनही तुम्हीच केलं, मग स्मारक का झालं नाही असा सवाल संभाजीराजे छत्रपती यांनी विचारलाय. दोन हजार सोळामध्ये मुंबई महापालिका निवडणुकीच्या अगदी आधी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. पंतप्रधान मोदी ज्यावेळी जलपूजन करण्यासाठी येतात याचा अर्थ तुमच्याकडे सर्व परवानगी आहे, त्याशिवाय देशाचे पंतप्रधान जलपूजनासाठी येणार नाहीत. मात्र त्यानंतर पुढे काय झालं असा सवाल संभाजीराजे छत्रपती यांनी केला. मुंबईतील चेंबूर परिसरातील सिद्धार्थ कॉलनीत एका घराला लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी घडली. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज या दुर्घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपयांची मदत दिली जाईल, तसंच जखमींवर शासनाच्या खर्चाने उपचार केले जातील असं एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल, तसंच अशा घटना पुन्हा राज्यात होऊ नये यासाठी शासन योग्य ती काळजी घेईल. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. या संदर्भात बैठक घेऊन चौकशी करण्याचे आदेश देखील सरकारने दिले आहेत. तसंच पीडित कुटुंबाला महिन्याला लागणारी मदतीची आवश्यकता भासल्यास तीही सरकार करेल असं आश्वासनही एकनाथ शिंदे यांनी दिलंय. पुण्यामध्ये आज माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनीही sharad pawar यांच्यासमोर मुलाखत दिली. विदर्भातील कुठल्याही मतदारसंघातून पक्षाने जबाबदारी दिली तर निवडणूक लढवणार अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. पक्ष देईल त्या ठिकाणाहून निवडणूक लढवणार असल्याचं देशमुख यांनी सांगितलं. तसंच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज sharad pawar यांची भेट घेतली आहे. काल बीडसाठी आमदार संदीप क्षीरसागर यांच्या व्यतिरिक्त आठ जणांनी मुलाखती दिल्यात. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमदार क्षीरसागर पवारांच्या भेटीला आलेत. sharad pawar यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांना लंच टाइमात भेट दिली. या भेटीदरम्यान उमेदवारीबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. मतदारसंघातील काही कामांबाबत पवारांशी बोलायचं होतं म्हणून आलो होतो. बीडमधून माझ्या नावाला कोणाचाही विरोध नाही, आमदारकी देखील मीच पुन्हा लढणार आहे असं ते म्हणाले. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात सिल्लोड सोयगाव मतदारसंघात रोष वाढत असल्याचं चित्र आहे. गावातील शेकडो महिलांना अब्दुल सत्तार यांचे छायाचित्र असलेल्या पिशव्यांमधून साड्या वाटण्यात आल्या. मात्र आज अचानक गावातील महिलांनी एकत्र येत या सगळ्या साड्यांची होळी केल्याने एकच खळबळ माजली आहे. महिलांच्या संतापामागे एक वेगळंच कारण असल्याची चर्चा आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवरात्रोत्सवानिमित्त गावातील मंदिरात एका व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्याख्यान देणारी व्यक्ती बांगलादेशात हिंदू महिलांवर कसे अत्याचार होत आहेत हे सांगत होता.
तेवढ्यात एका महिलेने आमच्या समाजाची बदनामी का करता असं म्हणत मंदिरात गोंधळ घातला. काही महिलांनी तिला विरोध करत हुसकावण्याचा प्रयत्न केला, तेव्हा या महिलेने तुम्हाला अब्दुल सत्तार यांनी वाटलेल्या साड्या कशा चालतात असं म्हणत आरडाओरडा केला. यानंतर बराच गोंधळ उडाला आणि गावातील महिलांनी एकत्रित येत सत्तार यांनी वाटप केलेल्या साड्यांची सामूहिक होळी करण्याचा निर्णय घेतला. चंदगड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिवस्वराज्य यात्रेचं रविवारी आगमन झालं. यावेळी अमोल कोल्हे बोलत होते. ते म्हणाले, वेढ्यात मराठी वीर दौडले सात हेच याच भूमीत घडलं होतं. स्वामीनिष्ठा काय असते हे याच मातीने दाखवलं आहे. त्याच मातीत दोघांनी गद्दारी केली. ज्यांनी गद्दारी केली त्यांना स्वाभिमानी जनता जागा दाखवेल. गुलाबी यात्रा पुढे गेली की मागून गळती लागते. गुलाबी जॅकेट घातलं की माणूस बदलत नाही आणि पक्ष चोरला म्हणून माणसं चोरता येत नाही. ईडी आणि सीबीआयला घाबरून अनेकांनी भूमिका बदलल्या. maharashtra कधी विकल्या जात नाही, झुकत नाही हे maharashtra ने दाखवून दिलंय. इतकंच नाही तर दिल्लीच्या बापासमोर झुकत नाही हे लोकसभेला maharashtra ने दाखवून दिलं असल्याचं खासदार अमोल कोल्हेंनी स्पष्ट केलं. अशाच महत्त्वाच्या घडामोडी आम्ही रोज सात वाजता तुमच्यासाठी घेऊन येत असतो. या तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.